जुन्नर पोलीस स्टेशन हद्दीत नेतवड ते नाणेघाट दरम्यान महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ कंपनीचे 400 केव्ही अतिउच्च दाबाच्या लाईनचे ॲल्युमिनियमच्या तारा चोरी करणाऱ्या 5 सराईत आरोपींना जुन्नर पोलिसांनी अटक करून ६,५०,००० रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ कंपनीचे 400 केव्ही बाबळेश्वर ते कुडूस असे दुहेरी परिपथ वाहिनीचा मुंबईला विद्युत पुरवठा करण्यासाठी चालू असलेल्या कामकाजातील जोडलेल्या ॲल्युमिनियमच्या तारा या मनोऱ्यावरून तोडून त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करून जवळपास 8 टन तारा कोणीतरी अज्ञात इसमांनी चोरी करून घेऊन गेल्याने त्याबाबत सुरेश नंदलाल प्रसाद, वयवर्ष 53, व्यवसाय नोकरी, कल्पतरू प्रोजेक्ट इंटरनॅशनल लिमिटेड तर्फे महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण, राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी जुन्नर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती. ॲल्युमिनियमच्या तारा चोरीच्या घटनांचे प्रमाण वाढल्याने सदर गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी पोलीस निरीक्षक किरण अवचर यांनी साध्या वेशात तसेच सरकारी वाहनातून गणवेशात पेट्रोलिंग सुरू करून घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तपास पथकास सूचना दिलेल्या होत्या. सदरचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी पोलीस निरीक्षक किरण अवचर यांना दिलेल्या सूचनांप्रमाणे सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केल्याने त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपींकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली अशोक लेलंड कंपनीचा टेम्पो व एक बजाज कंपनीची पल्सर जप्त करण्यात आली आहे. तसेच ॲल्युमिनियम तारा अंदाजे 2 टन वजनाचा असा एकूण ६,५०,००० रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रमेश चोपडे, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रवींद्र चौधर, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर उपविभाग जुन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण अवचर, पोलीस उपनिरीक्षक रघुनाथ शिंदे, पोलीस उपनिरीक्षक ऋषिकेश तिटमे, पोलीस नाईक सागर हिले, पोलीस कॉन्स्टेबल दादा पावडे, गणेश शिंदे यांनी केली आहे. सदर गुन्ह्याच्या तांत्रिक विश्लेषणाकरिता पोलीस निरीक्षक उमेश तावसकर, पोलीस हवालदार सुनील काळणी, पोलीस कॉन्स्टेबल चेतन पाटील, सर्व नेमणूक सायबर पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण यांनी मोलाचे सहकार्य केले. सदर गुन्ह्याचा पुढील अधिकचा तपास पोलीस उपनिरीक्षक रघुनाथ शिंदे व पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिंदे हे करत आहेत.
महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीचे जे बाबळेश्वर ते कुडूस दरम्यानचं जे टॉवर लाईनचं काम चालू आहे, त्यामध्ये जुन्नर हद्दीमध्ये नाणेघाट परिसरामध्ये जुन्नरच्या टॉवर लाईनच्या तारा चोरून नेल्याबाबतची तक्रार जे कल्पतरू प्रोजेक्ट इंटरनॅशनल आहे त्यांचे सुरेश नंदलाल प्रसाद यांनी आपल्याकडं जुन्नर पोलीस ठाणे येथे तक्रार दिली होती. त्यांचे एकूण 8 टन तारा एक वजनाच्या ज्या तारा आहेत त्या चोरीला गेल्या होत्या. त्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख सर, Additional SP Shri Chopde sir, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करून आमचे पोलीस उपनिरीक्षक शिंदे, पोलीस उपनिरीक्षक तिटमे व आमची सोबतचे स्टाफ यांनी याचा तपास केला आणि त्याच्यामध्ये काही संशयित लोकांची नावं मिळाली. त्यांची नावं मिळाल्यानंतर आम्ही त्यांचे फोन नंबर घेतले. त्या आधारे आणि सायबर सेलच्या मदतीने आरोपींना आम्ही ट्रेस केलेला आहे आणि त्या आरोपींकडून आता सध्या 2 टन तारा, ॲल्युमिनियमच्या तारा आम्ही हस्तगत केलेल्या आहेत. आणि ते आरोपींची नावं अविनाश लक्ष्मण कोळेकर, राहणार हनुमानवाडी, राहणार चाकण, माधव रोहिदास गीते, राहणार बांगलावस्ती चाकण, आकाश श्रीराम आडे, राहणार बांगलावस्ती चाकण, शिवशंकर मारुती हळदेकर, बांगलावस्ती चाकण आणि चंद्रशेखर लोटूराम हरिजन, गवतवस्ती हे आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यांना अटक केलेली आहे. त्यांच्याकडून तारा हस्तगत केलेले आहेत. तसेच त्यांनी गुन्ह्यात वापरलेली चोरी करण्यासाठी वापरलेली पिकअप आणि एक मोटरसायकल ते सुद्धा आम्ही जप्त केलेले आहेत. आणि सदर गुन्ह्याचा तपासामध्ये आणखी मुख्य आरोपी याचा शोध चालू आहे. तसेच हे सदरचा माल विकत घेणारे जे गुन्हेगार वृत्तीचे जे आहेत लोक, समजा भंगारवाले असतील किंवा कोण असतील, त्यांच्यावरसुद्धा आम्ही कठोर कायदेशीर कारवाई करणार आहोत.